एक वर्ष पेकाट मोडे तोपर्यंत अभ्यास केला, जिद्दीनं परीक्षेची तयारी केली, IPS झालो, परिस्थिती बदलली. 15 रुपयाच्या वर कधी राईस प्लेट खरेदी करू घ्यायचो नाही. ताज हॉटेलमधनं बाहेरून उशाळभूतपणे पाहायचो, तिथं कधी चहा प्यायला मिळेल ह्याचंही स्वप्न पाहिलं नाही. ज्या हॉटेलमध्ये चहा प्यायचं स्वप्न पाहिलं नाही, त्याच रात्री 26/11च्या रात्री त्याच हॉटेलमध्ये सगळ्यात जास्त माझी वाट पाहत होते आणि सगळ्यात मोठा पुरस्कार माझ्या आयुष्यातला तिथं लढाई केल्यामुळे मिळाला. ज्या क्लबची कुंपणं ओलांडून असं डोकावून पाहायचो, ज्यावेळेला तिथं DCP झालो त्यावेळेला तिथले क्लबची लोक सगळे ट्रस्टी आले की सर ऑनररी मेंबर व्हा. तिथं ऑनररी मेंबर झालो. माझी मुलं, फॅमिली सगळ्या तिथल्या अम्युनिटीज आज एन्जॉय करत आहे. ज्या सर्वंट क्वार्टरमध्ये झोपलो दोन महिने, त्या 10 बाय 10 सर्वंट क्वार्टरच्या समोर असणारा 2000 स्क्वेअर फीटचा यशोधन मधला अलिशान फ्लॅटमध्ये मी आज राहत आहे. जे ते फिल्मस्टार बघायला आम्ही 2-2 तास थांबायचो. वेस्ट रिजनचा ॲडिशनल CP झालो, सगळा तो बँड्रापासून जुहूपर्यंतचा सगळ्या एरियाचा इन्चार्ज झालो. तेच फिल्मस्टार 2-2 दिवस माझ्या अपॉइंटमेंटची वेळ वाट पाहायला लागले. मी बढाया मारत नाही, तुमच्यासारखा, तुमच्यातनं इथपर्यंत, तुमच्यापेक्षा वाईट परिस्थितीत, कारण मी 40 घातले, 40 असलेल्या चड्ड्या घातलेल्या आहेत, पाठीमागं ठिगळं लावून शाळेत गेलेलो आहे, पोत्याची खोप केलेली आहे, पायात खडावा असलेल्या परिस्थितीत गावातनं, छोट्या गावातनं मी आलेलो आहे. वडील माझे कमी शिकलेले पण स्वच्छ चारित्र्य आणि म्हणजे गावचे सरपंच होते, नंतर पंचायत समिती. इथं आहे ना ते संवाद की सर्किट आणि मुन्नाभाईमध्ये तो सर्किटला विचारतो बापू कौन है, तो सर्किट उत्तर देतो वो जो 500 की नोट पे रहता है ना वो बापू है. बोले विचारतो पुलिस में था, आर्मी में था? नहीं नहीं, उसका बॉडी वॉडी कुछ खास दिखता नहीं, पुलिस आर्मी में तो दिखता नहीं हो, लेकिन उसने अंग्रेजों की वाट लगा दी. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आजादी बिना खडक बिना ढाल.
त्या बापूजींनी यंग इंडियामध्ये लिहून ठेवलेलं आहे की there is enough in this world to fulfil every single individual's need, but there can never be anything which will fulfil a single individual's greed. जगामध्ये एवढं संचित आहे की प्रत्येक माणसाची गरज पूर्ण होऊ शकते, परंतु सगळं संचित एकत्र केलं तर एका माणसाची हाव लालसा ही पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्याचं विश्लेषण करताना त्यांनी 7 सामाजिक पातकं कशी जबाबदार आहेत हे खूप सुंदरपणे लिहून ठेवलेलं आहे. कारण गांधी, नेहरू आणि टगोरांचा त्यावेळेला आम्हाला सिव्हिल सर्व्हिसेसच्या मुख्य परीक्षेच्या जनरल स्टडीजसाठी अभ्यास करायला लागायचा.